वाव, छान केला श्रावणी, मस्तच, खूपच छान.
नाही नाही, नवरदेवाची वहिनी येते.
सामा शांतिरेधि सुशांतिर्भवतु सर्वारिष्ट शांतिरस्तु.
हाय, हॅलो, नमस्कार. Policejodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि समोर साहेब आहेत आणि आम्ही दोघे मिळून चाललो आज श्रावणीच्या भावाच्या लग्नाचा गणपती काढण्यासाठी त्यांच्या घरी.
वाव, छान केला श्रावणी, मस्तच, खूपच छान.
Thank you.
सर्व तयारी श्रावणीबाई झाली का तुझी? उशीर झाला. हो, ड्युटी होती ना त्याच्यामुळे.
द्या ताट.
मागून घे वाटलं.
हळदी कुंकू तुम्ही घ्या, तुम्ही तुमच्याकडे तुम्ही जमतं ना सवाष्णी येत.
त्याला विचारा मग पाहुण्या जमत्यात का नाही?
चालतं, चालतं.
नाही त्याला
चार दुसरं कोणी. इथं गणपती हळदी कुंकू द्या. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हे मंगलमूर्ती इथं देवताला हळदी कुंकू.
नवरदेवाची बहीण श्रावणी. चला, नवरदेवाची चुलती, चला अगोदर. आज करणचा गणपती.
वहिनी वहिनी, नवरदेवाची वहिनी. नाही नाही, नवरदेवाची वहिनी येते. लहान दीर हो. आई जा. थांब, थांब.
छान.
आईचा गेला जळून.
त्या मावशीला बोलवा तुला.
आई, मावशीला आवाज. माझ्या गणपतीला नव्हती, माझ्या अक्षदाला होती.
अक्षदान गणपती एका दिवशी झालता मॅडम. हा.
यशो देहि द्विषो जहि. या काकीला हळदी कुंकू पहिले. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. काकाला बोला गंध लावा.
चल.
घ्या घ्या, तसंच घ्या, फक्त गंध घ्या ना हातात. जमलं.
एक कुंकू हातात घ्या.
नाही, काय नाही झालं.
दोघांना असं गोल वळायचा. कलश उचला तुमच्या हातात, हे द्या त्यांच्याकडे.
घ्या उखाणा घ्या अगोदर.
एक उखाणा घेऊन ते कलश घ्यायचा, ते व्हिडिओ मध्ये येतो तुमचं नाव लगेच.
अहो तिला उचलतानी उचलतानी हा.
लावा हळदी कुंकू. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. इंद्राणी पतिसद्भाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. त्या ताट ओवाळून द्या.
व्हिडिओ काढून.
द्या मावशीकडे.
कोण? हा,
दुसऱ्याला म्हणायचं
घ्यायला, मोठे घ्यायला.
तसं नाही.
महादेवाच्या पिंडीला नमस्कार करते वाकून, शिवराजरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
त्या काकीला हळदी कुंकू. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. इंद्राणी पतिसद्भाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. सगळ्याला आपल्याला 10-10 रुपये द्यायचे. ओवाळणी.
उखाणा उखाणा श्रावणी.
यथाशक्ती दक्षिणा द्यावं लागेल ना सगळ्यांना.
द्राक्षाचा वेल पान
घ्या.
द्राक्षाचा वेल पान पान दाटला, प्रणवरावांचं नाव घेते आनंद वाटला.
आनंद
वा वा वा, मावशी पाठी मागून सांगायला श्रावणी समोरून घ्यायली.
तिला जे घ्यायचं होतं ते
तुम्ही घेतलं ते.
देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि.
उखाणा उखाणा राहिला.
उखाणा घ्या वहिनी.
जा ना, घ्या ना.
नाव घ्यायचं तिला.
अनारशाला लावते खसखस, अनारशाला लावते खसखस आणि हे करते मला सदा वसवस, असं काही नाही.
नाव घ्या.
यायला विचारलं असतं.
ओ ऐकलं नाही.
जरा जोरात.
घ्या मोठ्याने.
जोरात घ्या.
आम्हाला युट्यूबवर रुपयेच केले ना तिनं.
घ्या घ्या, जोरात घ्या.
विठ्ठला शेजारी रुक्मिणी शोभते, राहुल रावांना दीर्घायुष्य मागते.
वा वा, छान.
तेच म्हणायला ना, युट्यूबवर नाही गेले.
छान घेतला ना.
पत्नी मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवां शरणांगत दीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणि नमोस्तुते.
देव पैसे ठेवून देतो का?
काकू जोरात हा. जोरात.
सासू सासरे प्रेम नंदा जावा हौसी.
छान छान.
अंतरिक्षगो शान्तिः, पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि सुशान्तिर्भवतु सर्वारिष्ट शान्तिरस्तु.
मारुतीपर्यंत फिरून येत होते पहिले देव.
हो.
मारुतीच्या मंदिरापर्यंत फिरून येत होते देवकामध्ये जाऊन.
मला तर देवक माझ्या लग्नातलं तर मी बघितलंच नव्हतं कसं होतं. आता तरी बघितलं.
पुष्पा नाही म्हणत टाकले म्हणत साखर घे की ठेवायची काय खायला मला वाटलं काय म्हणजे पुन्हा ठेवायची काय नाही द्या सर्वांना. चला आता टाक ना बाई, असं मूठ भरून टाक, मूठ भरून टाक. ऐक. हे अडकायचं नाही, कुठं निघाला तर बेजार होईल. म्हणलंच
करा.
हे घे रेखा.
गावाकडे कसं गणपती काढायचा म्हटलं की किती फुल तयारी असते, त्याचप्रमाणे इथे सेलूलासुद्धा काकूनी छान अशी तयारी केली होती करणच्या गणपती काढायचं. मस्त छान गणपतीची पूजा वगैरे केली आम्ही. त्याच्यानंतर देवक पण बसवलं काकूच्या जाऊबाई आणि भायांनी, सर्वात मोठे आहेत त्यांनी. त्याच्यानंतर श्रावणी, मी, काकू आणि दुसऱ्या त्या ताई वगैरे असं मिळून मस्त छान जात्यावर हळद दळली. आणि जे ही रूढी परंपरेनुसार जसं की घाणा, त्याच्यानंतर हळद कुटायची, हळद दळायची, हळदी कुंकू लावण्याची प्रथा, म्हणजे असं म्हणजे खूप छान लगन घर म्हटल्यावर जी लग्नामध्ये धावपळ वगैरे असती ती आजपासून सुरुवात होते. कारण की गणपती काढला की मुहूर्त, म्हणजे आज पहिला मुहूर्त गणपती काढला की श्री गणेशाय नमः करून सुरुवात आजपासनं लग्नाची होती. आणि लग्न फक्त गणपती काढला आहे 5 दिवसाचं, 5 दिवसाच्या नंतर लग्न आहे करणचं. तर करणच्या लग्नाची मेहंदी पाहूया आपण नंतर, करणच्या लग्नाची हळदी, करणचं लग्न आणि श्रावणीचं तर तो तुम्ही पाहिलंच होतं. तसं आता करणचं लग्न पण आपण इथेच पाहणार आहोत. तर तुमच्याकडे पण याला हळद दळणं का काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला? आणि आम्ही तर फुल म्हणजे धमाल केली, नावं वगैरे घेतले. आणि तुमच्याकडे पण असंच असतं का, हेही कमेंट करून सांगा. आणि अजून एक, आता आज करणचा काढला, उद्या आम्ही माझ्या भाचीच्याकडे जाणार आहेत, कारण की तिकडे पण गणपती काढायला पहिली वराडीन आत्याबाईच जाणार आहे. तर तुम्ही आता ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, कारण की दोन दोन लग्नाचे ब्लॉग येणार आहेत, एक करणच्या एक भाचीच्या. आणि त्याच्यामुळे कोणताही ब्लॉग तुम्ही मिस करू नका. आणि जेही म्हणजे लग्नामध्ये जी धमाल असती तर ती करायची. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही आमचा ब्लॉग कुठून पाहतात हे पण कमेंट करून सांगा. आणि तिकड
कुठे गेली शौर्या? शौर्या, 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 शौर्या कुठे? शौर्या, तुझी फ्रेंड बोलवायली म्हणून किती वेळ झाला आवाज द्यायले मी. मोबाईल घेऊन बसलीस. बाहेर बघ. बघ जाऊन. मजाक कशाला करू मी? दिसली का? आहे का फ्रेंड? मग ती बोलवत होती ना, काय बोल ना तिला जाऊन. कुठे? थंडी वाजायली ना मला आता.